सोडा आसिफ भैया, गती घ्या. मैदानाचा गट क्रमांक पंधरा सोडायचा आहे आणि पंधरा सुटण्यासाठी सज्ज झाला. सुटला सुटला टाकळीकरांच्या मैदानातला गट क्रमांक पंधरा पळतोय. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी लढत आहे. अतिशय सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. ड्रायव्हरांबरोबर बैला आणि बैलांबरोबर ड्रायव्हरांचा सुद्धा कस पण लागला. अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत. निकाल गेला एस टी सीच्या कॅमेऱ्यात. चला बाहेर नाही या, ए गाड्या सोडून येणार, बाहेर न चालत या, राखीव तासातून चालत या, गाड्या सोडून येणार. आणि सोळा वळा अशी भैया. गट प-, गट क्रमांक पंधराचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक पंधरा.